हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला जर बरंच तुमचे जे कमेंट्स आहे ना त्यावरती रिप्लाय देणार आहे. आणि तसा पण हा व्हिडिओ दिवाळीचा आहे, पण दिवाळीचा जो व्हिडिओ होता ना तो यूट्यूबकडून डिलीट झाला, म्हणजे यूट्यूबने डिलीट केला, कारण की छोट्या मुलांनी जर फटाके वाजवेला असेल ना तर यूट्यूबला ते चाइल्ड प्रायव्हसी म्हणून असते सेफ्टी, तर यूट्यूब डिलीट करतात. तर याच्यामध्ये ना यश म्हणजे सुरेखाताईचा मुलगा, त्याच्या हातातून त्याने एक फटाका वाजवलेला होता तिथे, तर त्याच्यामुळे यूट्यूबने त्या पार्टला तिथून तो व्हिडिओ सगळा डिलीट करून टाकला. आणि ह्या व्हिडिओला मी टायटल दिलेलं होतं की माझ्या नंदेची मुलगी आली, आणि तो व्हिडिओ पूर्ण यूट्यूबने डिलीट केला. तर त्याच्यामुळं छकुली कोण आहे माहीतच नव्हतं बऱ्याच जणींना, म्हणजे बाकीचे व्हिडिओ होते ना त्यामध्ये छकुली दिसायची आणि त्यामध्ये मग कमेंट्स यायच्या की ती दुसरी मुलगी कोण आहे, म्हणजे अनुष्का पण होती ना, तर अशा कमेंट्स यायच्या. तर दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये यश अनुष्का आलेले होते आणि छकुली म्हणजे छोट्या नंदेची मुलगी आलेली होती आणि अनु आणि ती सोबत राहायच्या. तर मग कमेंट्स यायचे की दुसरी मुलगी कोण आहे. तर मी आधीच्या व्हिडिओत सांगितलं होतं, पण तो व्हिडिओ डिलीट झाल्यामुळं बऱ्याच जणींनी बघितला नव्हता, तर त्याच्यामुळे छकुली कोण आहे हे माहीत नव्हतं. तर ती माझ्या नंदेची मुलगी होती छकुली, छोट्या नंदेची मुलगी, आणि सुट्टीला आलेली होती. त्यानंतर भाऊबीजसाठी दोन्ही पण नंदा आल्या होत्या, छोटी नणंद आणि मोठी नणंद पण आलेली होती. आणि माझ्या दोन्ही पण नंदांना पहिले भाऊबीज असो किंवा रक्षाबंधन असो पहिले मिस्टरांकडेच येतात त्यांना ओवाळण्यासाठी. आता शेवटी किती केलं तर पहिले मोठा भाऊ मग छोटा भाऊ, मग त्यामुळे ते पहिले मिस्टरांकडेच येतात ओवाळण्यासाठी, भाऊबीजसाठी असो किंवा कशा पणसाठी असो, पहिले इकडे येतात आणि मग इकडचं झाल्याच्या नंतरच मग गावाकडे जात असतात. तर त्याच्यामुळं दोन्ही पण नंदा आधी इकडे आल्या होत्या भाऊबीजसाठी आणि मग त्यानंतर तिकडे गेल्या. म्हणजे पहिले पण आम्ही संगमनेरला होतो ना तेव्हा पण दोन्ही नंदा पहिले इकडेच यायच्या संगमनेरला आणि त्यानंतर तिकडे गावाकडे जायच्या. आणि जी मोठी नणंद होती ना तेव्हा पण ते संगमनेर तर पहिले रस्त्यातच यायचं जाताना, तर त्यामुळं त्या पण इकडे जायच्या. आणि रुपाताईचं जरी तिकडं रुटीन असलं ना तरी पण रुपाताई पहिले इकडे जायची आणि मग गावाकडे जायची. म्हणजे त्या दोघींचं पण असंच आहे, पहिले मोठ्या भावाला आणि मग गावाकडे जातात त्या. आणि तो दिवाळीचा व्हिडिओ डिलीट झाल्यामुळं मी म्हणजे दरवर्षीचा दिवाळीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे आणि ह्या वर्षीचा जर मी आता पुन्हा अपलोड नाही केला तर मग नेक्स्ट इयरला दिवाळीची आठवण राहणार नाही पाहायला. फोटो तर मी काही जास्त काढत नाही, फोटो जास्त करून व्हिडिओ चालू असतात, तर त्याच्यामुळं मी व्हिडिओ शूट करत असते. तर त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ म्हणलं पुन्हा अपलोड करून ठेवू, म्हणजे कधीतरी आपल्याला दिवाळी व्लॉग बघता येतो आणि मेमरी पण असते. आणि तुमचे पण काही कमेंट्स आहे तर त्याला पण रिप्लाय देऊन होईल आणि माझा व्हिडिओ पण राहील. आणि कालच्या व्हिडिओला कमेंट्स होती की सुपर मार्केट चालतं का, शॉप कसं चालतं. तर शॉप खूप छान चालतं, का तर रस्त्यावरच आहे आणि मेन म्हणजे म्हणजे किराणा किराणा दुकान आहे, म्हणजे किराणा आहे शॉपमध्ये, कारण रोजच्या रोज लोकांना पाहिजेच असते या गोष्टी. तर त्याच्यामुळं कोणी ना कोणी कस्टमर येतच असतं किराणासाठी. आणि आमच्या इथं ना ह्या रोडला शक्यतो हे दुकान नव्हतं, सुपर मार्केट किंवा किराणा दुकान म्हणा. लोकांना ना इकडचे जे दोन गाव आहे ना त्यांना पूर्ण गावात जायला लागायचं. तर ते लोक म्हणतात की आता आम्हाला इथं झालं म्हणजे गावात जायची गरज येत नाही. तर त्याच्यामुळं खूप छान चालतं, रिस्पॉन्स खूप आहे, चांगला आहे, रस्त्याला आहे म्हणून. आणि कसं म्हणजे जरी गावात कसं गावात खूप पब्लिक असते, पण तरी पण गावातल्या मानाने तुम्ही म्हणू शकता, पण इकडच्या साईडने तरी पण भरपूर चालतं. इकडे भरपूर पब्लिक आहे इकडच्या गावाने आणि रस्ता पण भरपूर चालतो. आणि शक्यतो जर दुसरं असतं कपड्याचं वगैरे तर शक्यतो मला नाही माहीत चाललं असतं का नसतं, पण शक्यतो कसं कपडे वगैरे लोक जास्त रोज डेली घेत नसतात. तसं किराणा कसं रोज प्रत्येकाला काही ना काही गरज असते. जरी एक खटी आपण सामान नेलं तरी कधी कधी हे संपतं ते संपतं, याची गरज असते त्याची गरज असते, वेगवेगळं काही ना काही आणायचं असतं. तर त्याच्यामुळं रस्ता भरपूर चालतो. तर आणि कसं दिवाळीला लोकांनी भरपूर किराणा नेला होता आणि त्याच्यानंतर काहींचे संपले पण काहींनी परत परत पण नेले किराणा. तर त्याच्यामुळं असं हे शॉपच असे असतं ना का चालतंच किराणा वगैरे, तर त्याच्यामुळे आम्ही तेच ठरवलं होतं, किराणा म्हणजे सुपर मार्केट टाकायचं. आणि त्यामध्ये आपल्याला बाकीच्या पण गोष्टी ठेवता येतात. आपल्याला वाटलं कपडे ठेवायचे, दुसऱ्या काही वस्तू ठेवायच्या, तर सगळं ठेवता येतं. सुपर मार्केट असंच असतं की आपल्याला त्याच्यामध्ये काही पण ठेवता येतं. तर त्याच्यामुळं चालतंच, कारण बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये लोकांना भेटत असतात आणि चांगलं चालतं. फक्त दिवाळीच्या वेळेस ना खूप जास्त गर्दी व्हायची, खूप धावपळ व्हायची, कारण की मग दिवाळीचं सीझनच तसं असतं, खूप जास्त लोक येत असतात, किराणा वगैरे करतात, तर त्याच्यामुळे ते सीझन असतं तेव्हा खूप जास्त गर्दी व्हायची. तसं आता असं म्हणजे तेव्हा जास्त गर्दी व्हायची ना, त्या मानाने असं खूप लई गर्दी होते असं नाही, पण चालू असतं दुकान दिवसभर असं कंटिन्यू सारखे कस्टमर येत असतात. आणि टाकतानाच आम्ही विचार करून टाकला, कारण की एवढा खर्च करायचा म्हटलं आणि शेवटी न चालल्यावर अवघडच असते या गोष्टी. त्याच्यामुळे आम्ही टाकतानाच विचार केला की ते चालेल का, रस्ता चांगला चालतो, इकडं कस्टमर येतील का, ह्या गोष्टी आधीच विचारात घ्याव्या लागतात. आम्ही ह्या गोष्टी आधीच विचारात घेतल्या आणि तेव्हा हे ठरवलं. नाही तर तुम्हाला आधी माहीत होतं ना, आम्ही वेगवेगळं आधी चाललो होतो हॉटेलचं, वेगवेगळे प्लॅन होतेच आमच्या डोक्यात, पण आम्ही खूप विचार करून हे ठरवलं आणि आमच्या याला तुमच्या आशीर्वादाने यश पण भेटलं. असं विराना लय भारी रडत होती आणि तिच्या पुढं कॅमेरा चालू केला ना लगेच रिॲक्शन चेंज, एकदम गप झाली. तिला कॅमेरा चालू केला आणि ती लगेच, आणि कधी कधी खूप ॲक्टिव्हिटी जर करत असली ना तर कोणी म्हणलं नाही हिचा व्हिडिओ काढ, नाही हिचा व्हिडिओ काढ, तर लगेच स्टॉप येऊन घेते. म्हणजे असं त्या गोष्टी करत नाही कौतुक वगैरे. असं लहान मुलांचं असंच असतं, कॅमेरेसमोर असं जास्त म्हणजे दाखवते नाही करून.
समजा ती एखाद्याची ॲक्टिंग वगैरे करत असेल ना, डान्स वगैरे, तर कोणी म्हणला ना शूट काढायचा तर लगेच बंद होती. त्यानंतर अजून एक कमेंट्स होती की मी तो झोल्याचा म्हणजे झोक्याचा व्हिडिओ होता ना की झोक्या ॲटोमॅटिक हालत होते, तर त्यामध्ये कमेंट्स होती म्हणजे एका ताईने चांगली यांनी केली ती आणि एका ताईने असंच केली ती की विचारून बघायचं ना, मलाच भीती वाटती असं तसं, तिथल्या लोकांना विचारून बघायचं ना म्हणे हॉटेलच्या स्टाफला. तर तुम्हाला खरं सांगू का, आता आपण समजा तिथे गेलो आधी लगेच समजतं संध्याकाळ झालेली होती आणि झोक्या अशा हलता येते लगेच दिसतात ते कसे हालत होते, म्हणजे 100% निगेटिव्ह एनर्जी तिथे होते आपल्याला हे तर समजतंच. आणि एवढं जर बघितल्यावर कोणी तिथे थांबल का एवढ्या वेळा? आम्ही तर लगेच बघितल्या बघितल्या लगेच निघालो. ठीक आहे, जरी थांबायचं म्हटलं तर आपण एकटा असतो तर तेवढी डेअरिंग पण केली असती, पण छोटे मुलं, त्यानंतर प्रियांका पण प्रेग्नंट होती, तर त्याच्यामुळे आम्ही म्हणजे खूप फास्ट तिथून निघालो. तरी पण एक ताई म्हटली फोन करून बघायचं ना त्या हॉटेलवाल्यांना किंवा स्टाफला. आता जर तुम्हाला खरं सांगते, आपण जर त्यांना विचारलं तर ते खरं सांगणार आहे का आपल्याला, हा तिथं भूतच होतं का ते मनाने चालत होते, ते आपल्यालाच वेड्यात काढणार, ते आपल्यालाच खोटं ठरवणार का नाही हलत नव्हते ते, असं ते तसं वाऱ्याने हलतात, म्हणजे वेगवेगळे रिझन्स ते देऊ शकतात. जसं की आपणच आपल्या मनाला वेगवेगळे रिझन्स देतो, नक्की त्याच्यावरून कोणतरी उतरून गेलं असेल, वाऱ्याने हलत असेल किंवा झोक्यात काही प्रॉब्लेम असेल, असं आपण वेगवेगळ्या मनाला आपलं सांगतो. तसंच ते आपल्याला रिझन्स देणार, ते थोडी त्यांच्या हॉटेलची किंवा का त्यांच्या याची बदनामी करून घेणार, असं अशाने त्यांना माहिती लोक पुन्हा येतील कधी तर त्याच्यामुळे ते आपल्याला का सांगतील, साधं लॉजिक आहे. त्याच्यामुळं त्यांना विचारण्यात पण काय अर्थ नाही. आपल्या मनाला आपल्याला जे समजून घ्यायचं ते समजायचं, म्हणजे आपला विश्वास असेल निगेटिव्ह एनर्जीवर तर ठेवायचं, नसेल तर समजून घ्यायचं ते असेच हालतात मनाने, आपल्या मनाचा खेळ आहे सगळा. मला तर वाटलं 100% तिथे निगेटिव्ह एनर्जी होतीच, का तर ते झोके तसे हालत होते आणि आमच्या डोळ्याने आम्ही बघितलं. तसंच समोरच्याला बघणाऱ्याला काही वाटत नाही. तर आम्ही सगळ्यांनी आमच्या डोळ्याने बघितलं, रात्रभर झोप आली नाही, तर त्याच्यामुळे आम्हाला तर समजलं. आणि त्यामुळे विचारण्यात वगैरे काय अर्थ नाही, समोरचं वेगवेगळेच रिझन्स देतील, आपल्याला पण माहिती ते. तर आणि माझ्यासोबत पण घडलं पण तसंच. आम्ही पहिल्या वेळेस गेलो तर तुम्ही त्या व्हिडिओत बघितलं असेल, मी पाण्यात म्हणजे वरची राईड करत होतो तर माझ्या पाण्यात म्हणजे नाकात तोंडात पाणी गेलं होतं. आणि माझा डायलॉग तुम्ही व्हिडिओतला ऐकला पण असेल. मी मिस्टरांना म्हटलं तुम्ही जर नसते ना मी खरंच मेले असते, म्हणजे खरंच मला तसंच फील झालं त्या दिवशी. पहिल्या दिवशी म्हणलं मी नक्की आज <laughs> मेले असते म्हणलं पाण्यात बुडून, इतकं बेकार फिलिंग मला आली होती. आणि ते झालं पहिल्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी पण आम्ही तिथे गेलो ना झोक्याच्या तिथे, तर गेले गेले मी सपनाला तिथं म्हटलं की मला अचानक का बरं तरी माझी धडधड वाढली म्हटलं. तर ती म्हटली का बरं असं झालं तुला, मला असं वाटलं की मुलांनी खूप त्रास दिला आणि त्यांच्या मागं पळू पळू. मी म्हणलं काय माहीत असं मुलांच्या मागं पळून झालं का कशामुळे, पण मला धडधड वाढली म्हणलं, असं अचानक का भीतीचा प्रकार असतो ना म्हणलं, मला तसं झालं. मी तिला आधी तिलाच बोलले, बाकीचं कोणाला बोलले नव्हते. आणि तितक्यात मिस्टर ते झोक्याचं येऊन आम्हाला बोलायला लागले.
तर मिस्टरांना पण मी म्हणलं, अहो माझी आपोआप धडधड वाढली. ते म्हणते, हे तुला हे तर काही सांगणं चुकीचं आहे, म्हणजे मी हे सांगितल्यामुळं तुला धडधड वाढली. मी मिस्टरांना म्हणलं, मी तुमचं काहीच ऐकलं नव्हतं आणि मला माहीत पण नव्हतं, पण तरी पण ॲटोमॅटिक माझी अशी धडधड सुरू झाली. तर सपना म्हटली होती ना, आधीच मला म्हणली होती. तर म्हणजे या गोष्टी असतात, आपल्याला पण जाणवतात आपल्या माइंडला. तर मला ते ॲटोमॅटिक तिथं गेल्या गेल्या धडधड झाली आणि मी सपनाला बोलले, बाकी कोणाला बोलले नव्हते. तर त्याच्यामुळे सपनाला माहीत होतं की ती म्हणे मला सांगितलं. तसं बाकीच्यांनी काय धरलं असतं गृहीत का हिला हे सांगितल्यामुळे ही घाबरली आणि ती त्याची धडधड वाढली असं. म्हणजे ज्याच्या त्याच्या मनाचेच खेळ विचार आपण करू शकतो तसं. आणि खरंच पॉझिटिव्ह जशी एनर्जी असते ना तशी निगेटिव्ह एनर्जी पण असते. आणि तुम्हाला एक सांगते, आम्ही ज्यावेळेस भद्रा मारुतीला गेलो तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की नाही माहीत नाही, पण आमच्या गाडीवर तुम्हाला मी दाखवलं होती की कोणीतरी स्वस्तिक काढलं, म्हणजे ना आम्ही बघितलं कोणी काढलेलं आणि ना तिथं कोणी होतं पण असं आपण जे म्हणतो ना ते टीका लावणारे किंवा असं कोणीच नव्हतं, आसपास पण नव्हतं, मंदिरात पण कोणी नव्हतं. पण आणि शेजारी किती गाड्या लावलेल्या होत्या पण एकाही गाडीवर स्वस्तिक नव्हतं आणि चंदनचं स्वस्तिक होतं. आणि फुकट कोण असं काढून जातं नाही का स्वस्तिक वगैरे, साधा टीका लावायचे आपण त्यांना पैसे देतो, पण तरी पण आमच्या गाडीवर स्वस्तिक होतं. आणि ते अचानक आम्ही दर्शन करून घेऊन आलो ना, आम्हाला खूप भारी वाटलं. म्हणजे आपोआप असं स्वस्तिक दिसलं गाडीवर आपल्या पुढं मनानेच, म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जीच आपण म्हणू शकतो. आणि बघा तुम्ही ते म्हणजे जेव्हा स्वस्तिक काढलं गाडीवर तर त्याच्यानंतर लगेच आमची दुसरी गाडी आली. आणि कधीच आमची घ्यायची एवढी प्लॅनिंग पण नव्हती, तरी पण गाडी पण झाली, त्यानंतर सुपर मार्केट पण झालं. म्हणजे कुठेतरी देवाचाच आशीर्वाद असतो. आणि तिकडं आपण बघितलं ते निगेटिव्ह एनर्जीचं, म्हणजे दोन्ही पण एनर्जी असते, जशी आपण पॉझिटिव्ह एनर्जी अनुभवतो ना तसं निगेटिव्ह एनर्जी पण असते, म्हणजे असं मला वाटतं, ज्याच्या त्याचा विश्वासाचं असतं. तर खरंच आमचं आहे ना ते तिथून भद्रा मारुतीच्या दर्शनावरून आलो ना, तिथून पुढं खरंच सगळं छान झालं. ही दिवाळी पण खूप छान झाली. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you.